प्रेमे पान्हा पाजे तू सुंदर श्रीधरा परम उदारा पितांबर समाधीस्त ते झाल्यावर नसे द्यावया कुणी धीर हळहळती हर ती सकळ नारी तुटली म्हणती कुणी नाती ऐसे किती क जन बोलती परी तिच असे भ्रांती अदृश्य असतात त्याच ठाई श्री गजानन शे गावात स्वप्नी देते दृष्टांत भक्ता लागी अनुभव हाची येत असे कोठडे नामे गणपत राहत होता शे गावात रायली म्हणून कंपनीत एजंट होता दुकानाचा नित्या नेमे दर्शनाचा गजानन गजानन गोदेवाचा परिपाठ हाच दयाचा मठा माझी जात असे अभिषेक करुनी समाधीस भोजन घालावे ब्राह्मणास विजयादशमी मुहूर्तास सिद्ध ताती करी सर्व कांतावधे अन्नदान नेहमीच करिता आपण उद्या आहे मोठा सण लक्ष प्रपंची असू द्यावे रात्रीस पडले तिला स्वप्न मूर्ती गजानन पुढे नग्न होत आहे हे प्रयोजन यासिन अडथळा आणने खर्च नसे अनाथाई ब्राह्मणा वाटेने गाई परमार्थ करणे ठाई ठाई या सम पुण्य दुजे नसे पतीस झाली ती सांगती आनंद न मावे चित्ती पालटली तिची ती मती कुविचार मनी नच राहिला लक्ष्मण हळी चांदडास अनुभव आला असे खास बोरी बंद स्टेशन अस संन्यासी रूपाने भेटले अजानुबाहू परमहंस दृष्टी नासागरी दिसे खास बोलले असती लक्ष्मणास गजाननाचा शिष्य तू का हो रे हताश नच कळे हे आम्हास काळजी असे तुझी त्यास पुण्य तिथी केलीस साजरी पुत्र शोक बापटासी असून आला प्रसादासी खास म्हणून देहासी सत्य असेच ते सांग ना लक्ष्मण होतसे कष्टे सुनेच्या ऐकून गोष्टी समर्थ देती तया पुष्टि परी कोण असेल ते कळेना आदरे केला नमस्कार गुप्त झाले योगेश्वर स्टेशन तेच गोरी बंधर ध्यानी मनी लक्ष्मणाचा भेट देती अनेकांना शुद्ध भाव जे ठेवीती मन तयांची पुरवी कामना संत गजानन अवलीय माधव मार्तंड असे जोशी त럼 बचातो रहिवासी देवीनु ऑफिसर पदवीसी ठेवी गजाननावर भरवसा गुरुवार होता दिन वाटे घ्यावे दर्शन शेगावासी जाऊन परतून जावे स्वग्राम शिपाई कुतुबुद्दीन बोलला तया कर जोडून, आले करून भरून गाडीत जाणे बरे नव्हे मन नदीस होता पुर तरी हो मने नदी पार दमनी करवी तयार शेगावी जाण्या कारणे झंझावात सुटला वारा वर्षा होई पडल्या गारा उडवू वारा छपरा घाबरले ते मानसी पुरा माझी केले रक्षण आले धावनी गजानन पैल तिरी पोचवून रक्षण केले स्मरताचे अनेकांच्या अनेक व्यथा निवारीला सद्गुरु नाथा तुच कैवारी दिना नाथा अनुन्य भावे भजता तुझ तीर्थ अंगारा गुणकारी नित्य करिता तिथे वारी जिथे गजानन हृदय अंतरी पावन होती ते भक्तगण खऱ्या संतांची सेवा न जाई वाया साची परिनिष्ठा मानवाची जडावी लागे सत्यची इति श्री गजानन महात्म्य विश्वोध्याय समाप्त शुभम भवतु शुभम भवतु शुभम भवतु